नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा समविचारी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी तानाजी रोडे तर उपाध्यक्षपदी संजय अवघडी, कार्याध्यक्षपदी नरसू खोत, सचिवपदी राजेंद्र केरुरे, खजिनदारपदी बजरंग रोडे यांची निवड सदलगा येथील विश्रामधाम सभागृहात आयोजित बैठकीत सर्वानुमते निवडी करण्यात आल्या. या सभेच्या अध्यक्षस्थानी मावळते अध्यक्ष तात्यासाहेब कदम यांच्या उपस्थितीत पार पडले. ज्येष्ठ पत्रकार दी अजित सगरे यांना मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. या बैठकीत पत्रकार हिताच्या दृष्टीने विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर नूतन कार्यकारिणीच्या निवडीबद्दल अभिनंदन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष तानाजी रोडे यांनी अध्यक्षपदाची जबाबदारी उत्तमरित्या पार पाडू असे आश्वासन देत सर्वांनी संघाच्या बळकटीसाठी संघटितपणे प्रयत्न केले पाहिजे असे सांगितले. कार्याध्यक्ष नरसू खोत यांनी पत्रकारांनी संघटित होऊन आपल्या समस्या अडचणींवर मात केली पाहिजे असे सांगितले. ज्येष्ठ पत्रकार उदय पांगिरे, तात्यासाहेब कदम, अण्णासाहेब केरुरे, संपतराव थोरात, उत्तम माने, प्रतीक कदम, ज्योतिराम मगदूम, विजय संगपाळ, विक्रम शिंगाडे, शीतल कुडचे, रणजित जगताप, सल्लागार समिती सदस्य रामकृष्ण चिणगे, सागर राजू, अमृत सबनावर केसरकर, मोहन सुखसारे, बाळासाहेब शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.